मित्रांनो, मनोज जरांगे खरं म्हणजे मी जर प्रामाणिक आहे आणि माझा हेतू शुद्ध आहे आणि वस्तुस्थितीचं मला जर भान आहे आणि कोणत्याही पक्षाच्या किंवा नेत्याच्या वतीने मी काही नॅरेटिव्ह मांडण्याचा प्रयत्न करत नसेन, तर मला आज या क्षणाला प्रामाणिकपणाने कबूल करायला हवं की मनोज जरांगे यांच्या बाबत मी जी विधानं केली ती माझी काही प्रमाणामध्ये चूक होती, चूक होती, चूक होती. आणि इतरांनी केली का माझी दिशाभूल? नाही, मी कुणाला दोष देणार नाही. मला कोणी सांगितलं नाही की मनोज जरांगेच्या विरुद्ध तू बोल. मनोज जरांगेच्या विरुद्ध जे काय मी बोललो ते मी बोललो, त्याची जबाबदारी माझी आहे. मला जे वाटलं त्या त्या वेळेला त्या त्या वेळेला मी ते बोललो आणि ते मनोज जरांगेंच्या विरुद्ध बोललो, शंभर टक्के विरुद्ध बोललो. त्यांना भस्मासुरापासून ज्या काही उपाधी आणि उपमा दिल्या त्या मी माझ्या मनाने दिल्या. मला कोणी सांगितलं नव्हतं, मला कोणी बोललं पण नाही की तुम्ही मनोज जरांगेच्या संदर्भात काही भूमिका घ्या, अशी शक्यता तुम्हाला वाटण्याची शक्यता आहे. याचं कारण माझं रिलेशनशिप नेटवर्क वेळोवेळी मीच एक्सपोज केलेलं आहे की मी कोणकोणत्या नेत्यांशी संबंधित आहे, काय आहे, कोणाशी माझे काय चर्चा होतात, हे मी स्वतः माझ्या तोंडाने सांगत असल्यामुळे कधी कधी ते गैरसोयीचं होतं, कारण लोक माझ्यावर आरोप करतात. मी माझ्याकडे कॉमेंट नाही, पण व्हॉट्सअप माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर त्यांच्या प्रतिक्रिया येतात मला, त्या माझी टीम मला दाखवते त्यातल्या निवडक. त्याच्यामध्ये मनोज जरांगेंच्या संदर्भात मी घेतलेल्या भूमिकेबाबत बहुसंख्य केवळ मराठा नव्हे, वेगवेगळ्या समाजातून ज्या प्रतिक्रिया येत होत्या त्या मी पाहत होतो आणि लक्षात येत होतं की मनोज जरांगे हा विषयच संपला. गरुड ज्याला समजत होतो आपण तो कावळा निघाला. इथपर्यंत मी भाषा केलेली आहे. पण आज मनोज जरांगे यांना मला सांगावंसं वाटतंय, मनोज जरांगेंच्या समर्थकांना मी कुणालाही घाबरत नाही, मी मुळामध्ये मरणाला घाबरत नाही. तुम्ही सगळे जाणता, पंच्याहत्तराव्या वर्षी माणूस मरणाला भीत नाही आणि मी तर कधीच भेलो नाही माझ्या आयुष्यामध्ये. एवढे हल्ले झाले, निन्या शस्त्रांनी हल्ले झाले, मी कधी कोणाला सॉरी नाही म्हणालो. मी भांडत राहिलो, लढत राहिलो, झुंजत राहिलो. त्यामुळे मला कुणाही तरी घाबरवू शकतो ही कल्पनाच तुमच्या मनात सुद्धा येता कामा नये. कुणाला घाबरून मी कधी कुठलं स्टेटमेंट दिलेलं नाही, बोललेलो नाही आणि घाबरणार नाही. समोर तलवार टेकवली मानेला आणि म्हणाले की अमुक बोल किंवा अमुक बोलू नको, तरी मी ऐकणार नाही. एवढा माझा निश्चय आहे, तेवढा मी निर्भय आहे. अरे एकदा मृत्यूची भीती संपली की जगात कशाचीच भीती उरत नाही राव. म्हणूनच मी मनोज जरांगेंच्या बरोबर त्यावेळेला तर कोट्यावधी होते, नंतर लक्षावधी होते, नंतर माझ्या मते ते हजारामध्ये गेले, नंतर शेकड्यांमध्ये उरले. हे माझी स्टेटमेंट आहे. पण आज मी मनोज जरांगेंना दोन गोष्टी सांगणार आहे, त्यातली एक अनुकूल आहे, एक प्रतिकूल आहे. तर त्यांचा दोष आहे का किंवा त्यांना उद्देशून मी ते बोलतोय का? हा, त्यांना उद्देशून बोलतोय, पण म्हणजे काहीतरी टीका मी त्यांच्यावर करतोय का? नाही करत आहे. आणि कोणी मला सांगितलेलं नाही, मी घाबरलेलो नाही. मला ज्या वेळेला जे वाटलं ते मी बोलतो आणि चुकलं तर कबूल करतो. हा माझा मनाचा मोठेपणा लक्षात घ्या. एखादी गोष्ट चुकली तर चुकली, हुकली तर हुकली. आणि ते जर कबूल करत नसाल तर तुम्ही कसले डोंबलाचे विश्लेषक? चारशे पार होणारच असं भविष्य करायचं आणि दोनशे चाळीस थांबलेल्या भाजपचं समर्थन करायचं आणि पन्नास कारणं आपणच द्यायची की ज्याच्यामुळे भाजपचा पराभव नाही झाला, मोदींचा पराभव झाला नाही. हा लोकांचा मूर्खपणा आहे. लोकांना मोदी समजले नाही, लोकांना भाजप समजलं नाही, अशी समर्थनं करायची. हे करणार मी नाही, मी केलं नाही. मोदी का चुकले, कुठे चुकले, भाजपा कुठे चुकले, महाराष्ट्रात असं वाताहत का झालं, पानिपत का झालं, याची खरी खरी मीमांसा मी माझे मित्र असून देखील, मुख्यमंत्री मित्र असून, उपमुख्यमंत्री मित्र असून, अनेक नेते मित्र असून भारतीय जनता पक्षाचे, शिंदे गटाचे, तरी मी केली. त्याच्यावर प्रतिक्रियाही आल्या मला की तुम्ही बोलायला नको होतं. मी म्हटलं महाराष्ट्र बोलतोय सगळा, मी बोलायचं नाही म्हणजे काय? <coughs> लोक मला दुटप्पी म्हणतील, लोक म्हणतील की कसला नालायक निर्लज्ज माणूस आहे. आधी स्वतःच सांगत होता की महाराष्ट्रामध्ये सदोतीस ते चाळीस, सदोतीस ते चाळीस आणि देशामध्ये सव्वा तीनशे ते साडेतीनशे. आणि हे चुकल्यानंतर स्वतःच्या मुस्कुटात मारून घेण्याच्या ऐवजी मतदारांच्या मुस्कुटात मारतो इतरांसारखी. मारली ना अनेकांनी, ज्यांनी ज्यांनी अशा तऱ्हेच्या भविष्यवाण्या केल्या होत्या त्यातल्या मी एकच निघालो की याची खरी कारण मीमांसा केली, का झालं आणि त्यात कोणाचा दोष आहे, आणि तो मोदींचा कसा आहे, शहांचा कसा आहे, फडणवीसांचा कसा आहे, भाजपचा कसा आहे, शिंदेचा कसा आहे, अजितदादांचा कसा आहे. एरवी मी उद्धव विरुद्ध किती बोलतो, शरद पवारांविरुद्ध बोलतो, नाना पटोलेंविरुद्ध बोलतो, पण या वेळेला कुठे ते बरोबर ठरले आणि कुठे जनता शहाणी ठरली. शहाणी, शहाणी शब्द लक्षात, ज्यांनी जनतेला मूर्ख म्हटलं त्यांच्या लक्षातच नाही आलं की जनता शहाणी ठरली आणि म्हणून हे निकाल आले. आणि यापुढचे निकाल हे अधिक धक्कादायक असतील, कारण शहाणी जनता आता अधिक सुज्ञ झाली आहे. नुसती शहाणी नाही आहे, त्यांचा सामना अतिशहाणे दीड शहाणे यांच्याशी होतोय. आणि त्या दीड शहाणे आणि अतिशहाण्यांची बाजू जे घेऊन विवेचन विश्लेषण करत होते ते त्यांच्या आता दीड शहाणेपणाचंही समर्थन करतायत.
शहाणी असलेली मतदार जनता आता सुज्ञ झाली. पुढल्या वेळेचं प्रत्येक मत हे व्यक्तीला, पक्षाला, स्वतःच्या महाराष्ट्रीयन म्हणून, एका महाराष्ट्रातल्या मतदार म्हणून आपल्या हितसंबंधांना जागून होणार आहे. ऋणानुबंध चालणार नाहीये. मी तर म्हणतो ही पहिली वेळ असेल या निवडणुकीमधली, लोकसभेला त्याची चुणूक दिसली की जाती, धर्म या सगळ्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या भूमिका पक्षांना घ्याव्या लागतील, व्यक्ती घेतील आणि मतदार घेतील. असं समजू नका की गेले ते गेलेच, कायमचे गेले, नाही, असं पण नाही होणार. या वेळेला कोण उभा आहे याला देखील पक्ष महत्व देणार आहेत. यामिनी जाधव पडणार हे मी सांगत होतो, याचा कारण तिचा नवराच सांगत होता की मी उद्धव ठाकरेला नऊ हजार कोटी दिले स्टँडिंग कमिटीचा चेअरमन म्हणून आणि माझे पस्तीस फ्लॅट्स त्याचे ईडीने जप्त केले. ही ईडी यांचीच, आग लावणारी काडी यांचीच, जळणारी बिडी यांचीच. तुम्ही पस्तीस फ्लॅट ज्याचे जप्त केले आणि नऊ हजार कोटीचा ज्याचा आरोप त्याने महाराष्ट्रामध्ये सगळ्यांसमोर केला, त्याच्या बायकोला तिकीट दिल्यानंतर ती जिंकेल? कशी जिंकेल? कशी जिंकेल? आणि ही भारतीय जनता पक्षांनी लादलेल्या उमेदवाऱ्या होत्या. कसले कसले सर्व्हे दाखवले होते. आपण मूळ मुद्द्याकडे आपल्या येऊया की मनोज जरांगे पाटील हा विषय संपला नाही. एखाद्या चित्रपटाला मध्यंतर असावा आणि मध्यंतरानंतर अधिक वेगाने अधिक नाट्यपूर्ण अशा घटना घडाव्यात. आपण नेहमी बघितलं की मध्यंतरापर्यंतच्या चित्रपटामध्ये नेहमी प्रेम जमण्याचा विषय असतो, नायक नायिकेचा विषय असतो, व्हिलनची एंट्री होते ती मध्यंतराच्या काही क्षण आधी, किंवा अशी नाट्यपूर्ण कलाटणी मिळते की ज्याच्यामुळे पुढला अर्धा पिक्चर तुम्ही पाहायला थिएटरमध्ये थांबता. मनोज जरांगे यांनी जी शांतता यात्रा आता काढलेली आहे तिला जो रिस्पॉन्स मिळताना मी निन्या चॅनल्सवर बघतोय त्याचं वर्णन फक्त अभूतपूर्व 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 एका शब्दात करावं लागेल. त्या माणसाची लोकप्रियता तीच राहिली आहे, त्या माणसाची लोकप्रियता तीच राहिली आहे. मध्येच ढग यावेत आणि सूर्य झाकोळला जावा तसं काहीतरी घडलं. हा त्यांचा पिक्चर नाही चालला, याचं कारण तो पिक्चर पिक्चर म्हणून बनवला होता. त्याला खरा मनोज जरांगे समोर दिसत असताना डुप्लिकेट कुणीतरी काम केलेला मनोज जरांगे पाहण्याची लोकांना इच्छा होती, म्हणून मनोज जरांगे पिक्चर पाहायला पडला. आता दुसरा आलाय, तोही पडला. ऐकतोय मी की तोही पडला. मनोज जरांगेवरचा पिक्चर नाही चालला पण मनोज जरांगे चालला आहे, लक्षात घ्या.
या मध्यंतरानंतर ज्या पद्धतीने त्यांच्या शांतता यात्रा आहे, ज्या पद्धतीने लोकांचा रिस्पॉन्स आहे, एखादा वारूळ फुटावा आणि मुंग्यांची सहस्रावधी मुंग्या बाहेर याव्या, तसं एक वारूळ होतं, शांत दिसत होतं. जसे ते बाहेर पडले घराच्या आंतरवेलीच्या, तशा या मुंग्यांच्या वारुळामधल्या मुंग्या लाखो हजारोच्या संख्येने बाहेर पडल्या, हजारो लाखोच्या संख्येने बाहेर. आणि त्यांचं वैशिष्ट्य लक्षात घ्या, मनोज जरांगेची स्तुती करण्याचा अजिबात मला कारण नाही. तुम्ही मनोज जरांगेंना विचारा, माझी त्यांची भेट झालेली नाही, बोलणं झालेलं नाही, त्यांच्या कोणत्याही माणसाने माझ्याशी संपर्क जेव्हा मी विरोधी बोललो तेव्हाही साधला नाही आणि आता आज बोलतोय म्हणूनही साधण्याची गरज नाही. माझं मत माझं मत, मनोज जरांगे या व्यक्तीला आज फिल्म इंडस्ट्रीमध्ये जसं रजनीकांतला महत्व आहे, he is a super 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 star. आज मी बोलतोय, हो मी बोलतोय, आज मनोज जरांगेच्या तोडीची लोकप्रियता असलेला एकही नेता कुठल्याही जातीत नाही, धर्मात नाही आणि कोणत्याही राजकीय पक्षात नाही. हा आजचा माझा निष्कर्ष आहे. मनोज जरांगे, तुम्ही जे काय करताय ते खरोखरच काही वेळेला वेडेपणाचं, आत्मघातकी आणि समाजामध्ये एक प्रकारचं जातीय वैमनस्य आणि हिंसाचार पसरवणारा आहे असं वाटत होतं, वाटतं. आजही त्या आरोपांमधून मी तुम्हाला मुक्ती देत नाही, देत नाहीये, पण तुम्हाला एक सावधगिरीचा इशारा देतो, त्याचा विचार करा आणि मग काय करायचं याचा निर्णय करणार. दरवेळा आमरण उपोषण हा उपाय होणार नाही. तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आम्ही आमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करून पाडू, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातली लोकशाहीच धोक्यात येईल. सर्वच पक्षांना त्याचा फटका बसेल, लोकांनाही बसेल आणि एक अराजक निर्माण होईल त्याच्यामधून महाराष्ट्राच्या प्रशासनात, महाराष्ट्राच्या सरकारमध्ये, महाराष्ट्राच्या रचनेमध्ये अराजक होईल. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडू ही पण भाषा चूक, दोनशे अठ्ठ्याऐंशी उभे करू ही पण भाषा चूक. तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मांना, मला आश्चर्य वाटलं की परवा तुम्ही एका भाषणात असं सांगितलं की केवळ मराठ्यांनाच नव्हे तर मुसलमान, ब्राह्मण, आणखीन काय काय वेगवेगळ्या जातींची तुम्ही नावं घेतली, या सगळ्यांनाच ओबीसी म्हणून जाहीर करून अख्खा महाराष्ट्रच फक्त ओबीसी जातीमध्ये समाविष्ट करा आणि हंड्रेड पर्सेंट आरक्षण देऊन टाका, असं तुम्ही बोलला. ही मागणी अव्यवहार्य आहे. तुम्ही जेव्हा अव्यव तुम्ही काय करता ना, गोंधळ करता. तुम्ही काहीतरी एक नीट व्यवस्थित अशी रचना करता आणि ती रचना तुम्हीच तुमच्या पुढल्या वाक्यांमध्ये किंवा भाषणांमध्ये उधळून लावता. असं वाटतं की हा आता मनोज जरांगे लॉजिकल बोललेत, रॅशनल बोललेत, प्रॅक्टिकल बोललेत, याच्यातून मार्ग निघू शकतो असं वाटत असताना तुमचं पुढलं विधान हे त्यांनी तुम्हीच निर्माण केलेल्या वाटा, रस्ते, वेज, हायवेज उद्ध्वस्त करून टाकता. तुम्हीच तुमचे जे पूल दाखवता की हा पूल बघा, या दोन याला जोडतोय बघा, जोडला की नाही बघा, ही माझी कल्पना कशी वाटते तुम्हाला? आम्ही म्हणतो हा मनोज जरांगे ठीक आहे, हा पूल हा पूल जोडताय तुम्ही, ग्रेट. पण तो पूल बांधण्याआधी तुम्ही त्याला सुरुंग लावता आणि जे काय बांधकाम केले ते तोडून टाकता, परत दोन दऱ्या तशाच. ही चूक आहे तुमची आणि ती मी वारंवार नजरेला आणून देत राहणार जेव्हा विसंगती वाटणार तेव्हा. पण तेरा जुलै, किती बारा का तेरा रे? तेरा जुलै, तेरा जुलै पर्यंत तुम्ही दिलेली मुदत आहे. मनोज जरांगे पंचावन्न वर्ष पत्रकारितेत आणि माझा अधिकार आहे, हा माझा अभ्यास आहे. मी तुमच्या चळवळीचाही इतका अभ्यास केलाय की मला पिक्चर काढायची गरज नाही, पुस्तक लिहायची गरज नाही, पण तुमच्या ह्याच्यावर मला जर तुम्ही सांगितलं तर तास दोन तास मी खरं विश्लेषण जे आहे ते करून दाखवतो. तुम्ही आज महाराष्ट्राचे सुपरस्टार आहात. तुमचं पिक्चर फ्लॉप पण स्टार is great. अनेक वेळा असं होता, एखादा हिरो, एखादा नट हा तो सुपरस्टार होतो आणि पिक्चर फ्लॉप होतो. हे तर अमिताभ बच्चनच्या बाबतीत घडलंय. आज महाराष्ट्राच्या एकूण राजकीय वर्तुळात, सामाजिक वर्तुळात तुम्ही एकाच वेळेला व्हिलन पण आहात आणि हिरो पण आहात. हे परत तुमचं वैशिष्ट्य आहे, हे परत तुमचं वैशिष्ट्य आहे. अनेक चित्रपटांमध्ये आपण बघितलं असेल की जेव्हा डबल रोल असतो त्याच्या वेळेला अनेक वेळा एक त्यातला तोच भूमिका करणारा नट हा एकीकडे हिरोच्या भूमिकेत असतो आणि दुसरीकडे तोच नट डबल काम करतो, म्हणजे काय म्हणतात त्याला, डबल रोल करतो, त्याच्यामध्ये तो व्हिलन असतो. मनोज जरांगे तुम्ही असे सुपर हिरो आणि सुपर व्हिलन आहात, सुपर हिरो आणि सुपर व्हिलन आहात, पण तरी सुपर आहात, सुपर आहात. तेरा जुलै पर्यंत तुम्हाला सगळे सोयरेचा निर्णय मिळेल, या भ्रमात राहू नका आणि कोर्टात तुम्हाला मिळालेलं आरक्षण टिकेल असं बिलकुल समजू नका. कोर्टात आरक्षण रद्द होणारच. कुणी दिलं, कसंही दिलं, काही कायदेशीर उलटापालट्या केल्या तरी देखील कोर्टात टिकणार नाही, नाही, नाही. मग काय करायचं? हा समाज दुभंगू न देता, आपापसात गृहयुद्ध होऊ न देता, महाराष्ट्राचा मणिपूर होऊ न देता, कसा मार्ग काढायचा याचा विचार आत्तापासून करून ठेवा. आणि जे जाणकार असतील, जे अनुभवी आहेत, जे शांतपणाने विचार करू शकतात, मार्ग शोधू शकतात, अशा माणसांचा सल्ला घ्या. अशा तऱ्हेचा एक नेता तुमच्या मदतीला, मार्गदर्शनाला आजही उपलब्ध आहे. हे गुपित मी तर फोडलंच आहे वेळोवेळी, पण तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे. त्या नेत्याचा सल्ला घ्या, त्या नेत्याला विचारा की तुम्ही माझ्यासाठी काय करताय हे मला दिसतंय, तुम्ही माझ्यासाठी काय काय केलं याची मला जाणीव आहे, कृतज्ञता आहे. तुम्ही त्यांच्याविरुद्ध बोलू पण नका. याचं कारण असं होतं की त्यांनी जी तुमच्याकरता मेहनत घेतली, जी बदनामी स्वीकारली, जो पक्षपाताचा आरोप स्वीकारला, त्याच्यावर तुम्ही पाणी ओतता. तसं नका करू, तसं नका करू. जो तुमचा पाठीराखा आहे, कैवारी आहे, आणि जरी तो त्याच वेळेला तुम्हाला न्याय मिळण्यासाठी सामाजिक न्याय देखील कायम राहायला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतो, आणि कुणालाही अन्यायाची भावना निर्माण न होता दिलेला न्याय हा अधिक टिकाऊ असतो हे तुम्हाला सांगतो, त्या पद्धतीने पावलं टाकतो, त्यांचं मार्गदर्शन घ्या. मनोजजी काय म्हणताय, मी नाव घेऊ आणि हा व्हिडिओ संपू? ठीक आहे. तुम्ही इतर जण काय टीका करतात याची पर्वा करू नका, भुजबळ काय बोलतात याची तर अजिबात पर्वा करू नका. पण एकनाथ शिंदेशी तुमचा ऋणानुबंध आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेशी ऋणानुबंध आहेत, त्यांचा सल्ला घ्या. तुम्ही स्वतःला जर अर्जुन समजत असाल तर एकनाथ शिंदेच्या रूपाने तुमच्यासाठी कृष्ण तिथे हजर आहे. त्या कृष्णाला भगवद्गीता सांगायला सांगा आणि तिचं आचरण करा. धन्यवाद आणि शुभेच्छा.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.